नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. कुस्तीच्या असलेल्या कार्यक्रमात सूत्रसंचालन करत असताना निवेदकाला अत्यंत उपयुक्त पडणारी भारदस्त आणि प्रभावी वाक्यांचा यूट्यूब व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तरी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. ही जी मी देत असलेली वाक्य सूत्रसंचालकाला स्वागतामध्ये खेळाची वातावरण निर्मिती करत असताना, तसेच कुस्ती स्पर्धकांची ओळख करून देत असताना आणि प्रेक्षकांचा उत्साह निर्माण करणारी ही वाक्य अत्यंत उपयुक्त ठरतील. पहिल्यांदाच निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती सूत्रसंचालनाच्या सर्व टिप्स आपल्याला मिळतील. प्रथमतः स्वागत आणि प्रारंभिक वाक्य निवेदकाने ही वापरावी. एक, कुस्ती म्हणजे केवळ खेळ नव्हे तर ही आहे मातीशी जुळवणारी आमची संस्कृती. दोन, मर्द मावळ्यांची शौर्यगाथा सांगणारा हा आखाडा. स्वागत आहे आपल्या सर्वांचं. तीन, जय बजरंगबली, जय शिवराय. कुस्तीच्या महासंग्रामात तुमचं मनपूर्वक स्वागत. चार, मातीचा गंध आणि मावळ्यांचा जोश, सज्ज व्हा कुस्तीसाठी. पाच, लढाई शक्तीची, तंत्राची आणि जिद्दीची. सुरू होतो आहे कुस्तीचा थरार. प्रेक्षकांचा उत्साह वाढवणारी वाक्य आपण व्यवस्थित ऐका आणि लिहून घ्या. सहा, टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या आणि आपल्या मल्लांचा सन्मान करूया. सात, मातीचा दरवळ आणि मल्लांचा घाम या संगमाला खरं तर आपण सलाम करूया. आठ, लाव रे जोरात टाळ्या, आला आहे तुमचा लाडका मल्ल. नऊ, जोशमध्ये या, कारण आज आखाड्यावर होणार आहे मर्द मल्लांचा महासंग्राम. दहा, उभे राहा, हात उंच करा आणि द्या आपल्या मल्लांना सलामी. मल्लांची ओळख आणि कौतुक करणारी ही वाक्य पहा कोणती आहेत. अकरा, हे आहेत आपल्या गावचं भूषण, मातीचे मावळे. बारा, यांचे डाव जसे वाघाचे पंजे आणि चाल जणू वाऱ्याच्या वेगानं. तेरा, मैदानावर धडाडे, डोळ्यात आत्मविश्वास. चौदा, कुस्तीच्या जगात यांचं नाव मोठ्या अभिमानानं घेतलं जातं. पाच, हे आहेत आखाड्याचे शिलेदार, पराक्रमाचं प्रतीक. थरार वाढवणारी वाक्य पहा. क्षणाक्षणाला बदलतंय चित्र, कोण जिंकेल ही रोमहर्षक कुस्ती. सतरा, हाच तो क्षण आहे जिथे खेळत आहे सन्मान, प्रतिष्ठा आणि आत्माभिमान. अठरा, हात घाई झाली जबरदस्त, कोण ठरेल आजच्या या आखाड्याचा विजेता. एकोणीस, श्वास रोखून धरायची वेळ आली आहे, कारण अंतिम डाव आता सुरू झाला आहे. वीस, एक एक डाव, एक एक चाल, प्रेक्षकांचं लक्ष आता एकवटलंय आखाड्यात. आता सन्मानदर्शक वाक्य कोणती आहेत ती पहा. एकवीस, कुस्ती ही ताकदीची नाही तर संयमाची आणि शिस्तीची कसोटी आहे.
बावीस, इथं मातीवर पडणं म्हणजे पराभव नव्हे, तर ती पुढच्या विजयाची नांदी असते. तेवीस, मल्लांचा अपमान म्हणजे मातीतल्या मातोश्रीचा अपमान, याचा विसर पडू देऊ नये. चोवीस, आखाडा म्हणजे देवालय आणि मल्ल म्हणजे त्यातले पुजारी. पंचवीस, पराभवानं खचू नका, विजयानं हुरळून जाऊ नका, याला म्हणतात खरा मल्ल. विजेता किंवा पराभूत मल्लाबद्दल ही वाक्य पहा. हा विजय आहे मेहनतीचा, चिकाटीचा आणि अखंड साधनेचा. सत्तावीस, पराभूत मल्लही विजयीच आहे, कारण त्यानं संघर्ष केला आहे बरं का. अठ्ठावीस, कुस्ती हरली पण मन जिंकलंय, असा आहे आपला हा मल्ल. एकोणतीस, शबास, हे आहे खऱ्या खेळाडू मनाचं दर्शन. तीस, जय पराजयाचा खेळाचा हा भाग असतो, पण खेळातला आत्मा जिवंत ठेवणं हेच महत्वाचं आहे. भावनात्मक आणि प्रेरणादायी वाक्य पहा. एकतीस, कुस्ती ही शौर्याची परंपरा आहे, ती फक्त डावपेच नव्हे, ती एक साधना आहे. बत्तीस, हे मल्ल म्हणजे आमच्या गावाचं गर्वाचं प्रतीक आहे. तेहतीस, रक्त, घाम आणि माती यातूनच घडतो खरा मल्ल. चौतीस, एक डाव हरलो म्हणून काही होत नाही, उद्याचं यश आमच्या झटक्यात दडलंय. पस्तीस, गावातलं मुलं जेव्हा आखाड्यात उतरतात तेव्हा साऱ्या गावाला अभिमान वाटतो. कार्यक्रम संपत असताना निवेदकाने ही वाक्य वापरा. छत्तीस, थरारक कुस्त्यांचा आजचा दिवस आपल्या आठवणीत कायमच कोरला गेला आहे. आज पाहिलंय आपण, केवळ कुस्ती नव्हे तर ती एक संस्कृती आहे. अडतीस, खेळ संपला पण आठवणी कायम राहतील. एकोणचाळीस, मल्लांना मिळालेलं तुमचं प्रेम, टाळ्यांचं बळ हीच आमची खरी कमाई आहे. चाळीस, अखेरच्या नमस्कारासह पुन्हा भेटूच मातीच्या या रणभूमीमध्ये. आणि हलगी वाजत असताना सूत्रसंचालकाने ए बले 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 अशा रीतीनं सूत्रसंचालकानं ही कुस्तीचं सूत्रसंचालन करताना ही प्रभावी वाक्य वापरा. तुमचं सूत्रसंचालन सर्वात होणार लय भारी. धन्यवाद. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.